नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तुम्ही इथे या शंकरपाळीचा आवाज ऐकला असेल. अगदी छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही शंकरपाळी बनली जाते. या शंकरपाळीला तिखट शंकरपाळी किंवा खारी शंकरपाळी असेही म्हणतात. पण आज आपण ही शंकरपाळी मैदा किंवा गव्हाच्या पिठाचा वापर न बनवता केलेली आहे. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे परातीमध्ये मी ते एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर रवा मोठा असेल तर तो तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता. आता इथे एक वाटी रवा घेतला आहे, त्याच्यासाठी एक मोठा चमचा इथे लाल तिखट घेतलेली आहे. ही लाल तिखट घरगुतीच आहे. एक अर्धा चमचा इथे ओवा घेतला आहे, एक चमचा कस्तुरी मेथी, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिश्रण रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर छान असं रव्यामध्ये व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. आता इथे 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला रव्यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी कडवून घेतलेलं नाही, अगदी तसंच घेतलेलं आहे, साधंच. तर तुम्ही इथे पाहू शकता रव्याला व्यवस्थित असं तेल चोळून घेतलं आहे. आता इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे, पण एवढं पाणी लागणार नाही, त्यासाठी थोडं थोडं पाणी घालून आपण याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, नाहीतर पीठ हे जास्त पातळ होऊ शकतं. तर या पद्धतीने आपल्याला छान असा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. पहा, व्हिडिओमध्ये मी दाखवते, असाच आपल्याला गोळा ह्या शंकरपाळ्या बनवण्यासाठी हवा आहे. तर इथे गोळा मळून तयार झालेला आहे. आता काय करायचं, ह्याचा छान असा एक गोलाकार बनवून घ्यायचा आणि त्याच्यावरती जे मगाशी वाटीमध्ये तेल घेतलेलं त्या हाताला लावून घेऊन ते असं छान ह्या पिठाला लावून घ्यायचं आहे. अगदी ते शिल्लक असेल तेवढंच लावा, जास्त लावायची गरज नाही. आता याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी मौसूद असा हा पिठाचा गोळा बनवून तयार झालेला आहे. तर पुन्हा एक मिनिटभर आपण हे पीठ छान मळून मौसूद असं करून घेऊया. आता इथे हे पीठ छान असं मौसूद मळून घेतलेलं आहे. आता आपण शंकरपाळ्या बनवणार आहोत. त्याच्यासाठी काय करायचं, जेवढा गोळा आपल्याला बनवायचा आहे तेवढा या पिठामधून काढून घेऊया आणि त्यानंतर आपण बाकीचं उरलेलं जे पीठ आहे ते असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे.
तर बघा, भाकरीला ज्या पद्धतीने आपण भाकरीचं पीठ घेतो तेवढा एक उंडा मी इथे घेतलेला आहे, त्याच्यापेक्षा थोडासा जास्त आहे. तुमचं जर पोळपटणं मोठं असेल तर तुम्ही अजून थोडा मोठा गोळा घेतला तरी चालेल. त्याचा छान असा गोलाकार बनवून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला ह्याची छान अशी लाटी बनवून घ्यायची आहे. छान पातळ आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर पोळपटल्यावर ठेवल्यानंतर थोडंसं असं हाताने पसरवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला लाटताना सोपं जातं. आणि या पद्धतीने बिना तेल लावता बिना पीठ लावता आपल्याला हे लाटायचं आहे. पीठ किंवा तेलाचा वापर इथे करायचा नाही. तर पहा, इथे आपण छान अशी लाटी लाटून घेतलेली आहे. थोडंसं कडेनं जाड राहायची शक्यता असते, त्याच्यामुळे पुन्हा एकदा व्यवस्थित लाटून घेऊया. आणि इथे पाहू शकता, अगदी जाडसरही नाही आणि अगदी पातळही नाही, या पद्धतीने आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला इथे हे असं चिरण्याच्या वापराने ह्या शंकरपाळ्या कट करायच्या आहे. तुम्हाला जर याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही चाकूचा वापर करूनही ह्या बाजू कट करून घेऊ शकता. उरलेला जो कडेचा भाग आहे तो काढून दुसऱ्या पिठामध्ये वापरायचा आहे. आणि इथे पाहू शकता, या पद्धतीने सुरुवातीला आपण असे लांब लांब त्याचे भाग करून घेणार आहे. आणि आता आपण याचे छोटे छोटे चौकोन करून घेऊया, जेणेकरून आपल्याला शंकरपाळीचा आकार द्यायला सोपे पडेल. या पद्धतीने केल्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकता, ह्या चौकोनाच्या मध्यभागी असं तिरकस कट करत आपल्याला ही शंकरपाळी बनवून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते याच पद्धतीने संपूर्ण शंकरपाळ्या आपण इथं कट करून घेणार आहोत. आणि कट झाल्यानंतर ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथे संपूर्ण शंकरपाळ्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण ह्या एक एक करून बाजूला काढून घेऊया. पहा, किती सुरेख शंकरपाळ्या दिसतात ना. तर याच पद्धतीने आपल्या संपूर्ण इथे शंकरपाळ्या बनवून घेऊन एकाच वेळी तुम्ही तळू शकता किंवा थोड्या थोड्या करत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर दोन बॅचमध्ये मी इथे करून घेतलेत आणि आता ह्या आपण तळून घेणार आहोत आणि उरलेल्या बाकीच्या नंतर करणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता, तेलामध्ये शंकरपाळी टाकल्यानंतर हलकेसे बुडबुडे येऊन नंतर ती वरती येते. याच पद्धतीने आपल्याला तेल शंकरपाळी तळण्यासाठी लागणार आहे. तर एका झाऱ्याच्या साहाय्याने शंकरपाळ्या अशा तेलामध्ये सोडलेल्या आहेत. तेलामध्ये शंकरपाळी सोडल्यानंतर गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवर आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावर आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे.
जोपर्यंत हे तेलामधील बुडबुडे बंद होत नाही तोपर्यंत आपली शंकरपाळी तळली जात नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता, आता आपली इथे परफेक्ट अशी शंकरपाळी तळून तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. शक्यतो ही शंकरपाळी एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर काढायची आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता, अगदी खुसखुशीत खस्ता आणि तिखट शंकरपाळी इथे आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. रेसिपी आवडली असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.